नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा प्रबोधन गीत या पुस्तकातील एक पद्य घेऊन आलेले आहे. चला तर आज मी तुम्हाला एक गीत म्हणून दाखवतेच. चला सुरू करूया. आणि या प्रबोधन गीतामध्ये नेमकं काय असतं? या प्रबोधन गीतामध्ये प्रबोधिनीबद्दल खूप काही माहिती असते आणि प्रबोधिनीमध्ये काय काय घेतलं जातं हेही आजच्या गीतात आपल्याला कळणार आहे. आणि यामध्ये भरपूर सारे चांगले विचार, चांगले खेळ, चांगल्या खेळांबद्दल माहिती ही असते. जर तुम्हाला हे जाणून घ्यायची असेल ना तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं. म्हणजे मी जे जे पद्याचे व्हिडिओ टाकीन ना ते तुम्हाला लगेच कळतील. सबस्क्राईब केलं की तिथे एक बेल आयक बेल आयकॉनचा ही एक ऑप्शन येतो, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं ना तर तुमची घंटी वाजेल टिंग टिंग, आणि मग तुम्हालाही माझ्या पद्याचे व्हिडिओ समजतील आणि तुम्ही वेळोवेळी बघाल. चला आता मी आजचा पद्य सुरू करते. आजच्या पद्याचे बोल आहेत प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया. म्हणजे प्रबोधिनीत यायचे, नवीन नवीन गोष्टी शिकायला, नवीन नवीन गोष्टींचा आत्म आत्मसात करून घ्यायला आणि मित्रमैत्रिणी जमवायला, साखळी जोडायला. चला तर मग आज आपण प्रबोधन गीत म्हणजे प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया हे गीत आज आपण ऐकणार आहोत. चला वन टू थ्री स्टार्ट. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. खेळ खूप खेळूनी सतेज व्हायचे, रोज नवे ज्ञान दिवे चेतवायचे. खेळ खूप खेळूनी सतेज व्हायचे, रोज नवे ज्ञान दिवे चेतवायचे. सुरेख लेखना सुरेख लेखना उदंड वाचना स्फूर्ती घेऊया, या सा या यशाकडेच जाऊया. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. समर्थ माय भूमीला जगी करावया. फूल फूल गुंफुनीच माळ होतसे, थेंब थेंब झेलुनी झरा वाहतसे. फूल फूल गुंफुनीच माळ होतसे, थेंब थेंब झेलुनी झरा वाहतसे. मोकळ्या मनी प्रेम फुलवुनी, मोकळ्या मनी प्रेम फुलवुनी माळा गुंफूया.
या साखळी जोडूया. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. हात न हातचे ना हात हे कधी सुटायचे, बिकट वाटली तरी पुढेच जायचे. हातचे ना हात हे कधी सुटायचे, बिकट वाटली तरी पुढेच जायचे. नारुसायचे नारुसायचे सदा हसायचे, गी गीता गाऊया या प्रेरणा घेऊया. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भू जगी करावया. मान माय भूमीची जगात उंचवू, मान माय भूमीची जगात उंचवू. जेथ जाऊ तेथ तेथ विजय मिळवू, जेथ जाऊ तेथ तेथ विजय मिळवू. जिद्द जागवू मशाल पेटवू, जिद्द जागवू मशाल पेटवू. ही हाक ऐकून या, या ज्योत घेऊन या. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. प्रबोधिनीत यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. समर्थ माय भूमीला जगी करावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. Thank you. मित्रांनो, तुम्हाला हे गीत कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या वेळेस कोणतं गीत हवं आहे हेही मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला या पुस्तक हवे असेल तर तुम्हाला या पुस्तकाची लिंक डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्ही हे लवकर परचेस करा आणि यातले गीत म्ह म्हणून बघून पाठ करून टाका, कारण या गीतामध्ये भरपूर स्फूर्तिगीते आहेत, भरपूर पद्य आहेत, ज्यामधून आपल्याला शिक्ष शि कोणतीतरी शिक्षा मिळते, म्हणजे कोणते तरी विचार सुविचार असे मिळतात. त्यामध्ये एकूण एकशे चार गीते आहेत आणि हे सगळे गीते आम्हाला प्रबोधिनीमध्ये शिकवले जातात. आणि या पुस्तकाचा जर तुम्ही परचेस केलं आणि जर तुम्हाला ह्या पुस्तकाबद्दल चाल हवी असेल तर मला आता मनामनातून आज गरजू दे हे गीत माहिती नाही आहे, ह्याची चालच माहिती नाही आहे, तर काय करायचं, पान क्रमांक तीन व चारवर जायचं आणि तिथे बघा, हा एक क्यू आर कोड म्हणून तुम्हाला दिसेल. त्या क्यू आर कोडवर स्कॅन करायचं आणि ते गीत एक सिलेक्ट करायचं कोणतं हवे ते, आणि त्याच्यावरून तुम्ही टोटली अभिनयासकट ऐकू शकता. त्याचे त्याच्या डिव्हाइसवर डिपेंड आहे, ऐकू ऑडिओ पण असतो किंवा डिव्हाइस पण असते अशी बघायची. सो तुमच्यावर आहे ते. आणि प्लीज तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.